पुळका ना तुला या अवंतिकाचं? हिने वाण म्हणून तुला वापरलेली जुनी साडी दिली.
ही आईंची जुनी साडी आहे, त्यांच्या पहिल्या मकर संक्रांतीची. या साडीच्या रूपाने मला त्यांचा आशीर्वाद मिळाला. Thank you Aishwarya, sorry, thank you Avantika.
मायेची ऊब असे.
अखंड सौभाग्यवती भव.
घरोघरी मातीच्या चुली.
21 जानेवारी संध्याकाळी 7:30 वाजता.
खूप पुळका ना तुला या अवंतिकाचं? हिने वाण म्हणून तुला वापरलेली जुनी साडी दिली.
ही आईंची जुनी साडी आहे, त्यांच्या पहिल्या मकर संक्रांतीची. या साडीच्या रूपाने मला त्यांचा आशीर्वाद मिळाला. Thank you Aishwarya, sorry, thank you Avantika.
मायेची ऊब असे.
अखंड सौभाग्यवती भव.
घरोघरी मातीच्या चुली.